सन्माननीय मामा, आमचे सहकारी उमाकांतजी मंगरुळे, नवनाथ पाटील, व्यासपीठावरील सर्व मान्यवर व या आमच्या आग्रहाखातर आमच्या हाकेला ओळ देऊन आज आमच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेल्या या उमरगा तालुक्यातून व परिसरातून, उमरगा शहरातून आमच्यावर प्रेम करून आलेली सर्व जनता व आम्ही काय करतोय, कशासाठी करतोय आणि का करतोय हे लांब उभारून पाहणारी आमची सर्व उमरग्याची जनता. आज या ठिकाणी महाराष्ट्र विकास सेना या व्यासपीठावर दिसणारा शाहूराज माने अचानक हिंदुस्थान पक्षाच्या या हिंदुस्थान प्रजा पक्षाच्या व्यासपीठावरती त्याचा गळ्यात आपल्या शेला पागोटे घालून उमरग्यामध्ये फिरणारा शाहूराज माने याच्यामध्ये काहीतरी वेगळं असेल अशा प्रकारचा प्रश्न या उमरगा शहरवासियांना आमच्या तालुक्यातील जनतेला पडला असेल की काय भानगड आहे. शाहूराज मानेने ज्यावेळेस राजकारणाची सुरुवात केली, शाहूराज मानेला या राजकारणाची उची उकार सुद्धा माहित नव्हता. शाहूराज मानेच्या खानदानातून कोणी राजकारण केलेलं नव्हतं. शाहूराज मानेला कुठला राजकारणाचा वारसा लाभलेला नव्हता. स्वतःच्या माध्यमातून, नेतृत्वातून राजकारण करत, समाजकारण करत ज्यावेळेस शाहूराज माने एक व्यापारी म्हणून या उमरग्यामध्ये प्रसिद्ध होता, या व्यापाऱ्यामध्ये व्यापार करत असताना व्यापारामध्ये ज्या प्रकारचं नुकसान करण्यात आलं, जाणून बुजून आम्हाला जे अडकवण्यात आलं, गोत्यात घालण्यात आलं, आम्हाला कुठल्या प्रकारचं व्यसन नसताना, कुठल्या प्रकारचा वाईट नाद नसताना आमचेच आप्तइष्ट, आमचेच नातेवाईक, आमच्याच लोकांनी आम्हाला कशा प्रकारे गंगाजळीमध्ये ढकलण्याचा प्रयत्न केला, त्यावेळेस शाहूराज मानेची खाली खोपडी शैतान का घर झाली होती. आणि खाली खोपडी शैतान का घर म्हणतात अशाच पिरियडमध्ये सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेना या पक्षाची स्थापना केली. आमच्यामध्ये सुद्धा एक ज्वलंत कार्यकर्ता धगधगत होता. आम्हाला सुद्धा त्या पक्षाच्या माध्यमातून काम करण्याची आवड निर्माण झाली आणि आम्ही त्या पक्षाच्या माध्यमातून, त्या पक्षाच्या विचारसरणीतून, कारण इतर सर्व पक्ष बरबटलेले आहेत, हा नवीन पक्ष उदयास आलाय, त्या पक्षाच्या माध्यमातून कार्य करून आमच्या उमरग्याच्या जनतेला न्याय मिळवून द्यावा या एक उदात्त हेतून, या प्रांजळ हेतून आम्ही त्या पक्षामध्ये प्रवेश केला आणि त्या पक्षाची धुरा आमच्या खांद्यावरती घेतली. कोणी पक्ष काढायला तयार नव्हतं. या उमरग्यामध्ये या शिवसेनेला सोडून या मनसेमध्ये जाण्यासाठी या सत्ताधाऱ्याला घेऊन, कारण त्यावेळेसचे सत्ताधारी आमच्या उमरग्याचे आमदार हे सेनेचे होते, आता सुद्धा आहेत. आणि या आमदाराच्या भीतीमुळे त्या मनसेमध्ये जाण्यासाठी कुणी सुद्धा तयार नव्हता. हा पट्ट्या बेडग्याचा पत्र आवाज उठवून यांच्या यांच्या सत्तेला खिंडार पाडून त्या मनसेची स्थापना या उमरग्यामध्ये केली. ज्यावेळेस आम्ही मनसेमध्ये काम करत होतो, मित्रांनो, आम्हाला सांगायला अभिमान वाटतो, धिक्कार त्या पक्षाचा असेल, परंतु आम्ही सच्चाईने काम केलं आणि काम करत असताना आमच्या गाडीमध्ये आज आमच्या या उमरग्यामध्ये अनेक नातेवाईक आहेत. या शेजारीच माझं गाव आहे. या उमरगा शहरामध्ये जवळजवळ पन्नास ते साठ टक्के मराठा लोक राहतात आणि मी सुद्धा एक मराठा एक सोयरेधारे, अनेक सगळेधारे आमचे सुद्धा आहेत. माने सोबत माझ्या गाडीमध्ये बसण्यासाठी सगळे सोयरे सुद्धा तयार नव्हते, कारण तुझ्या घरामध्ये एखादा जरा कार्य जरा झालं असेल, एखादा कार्य तू जरा करत असेल तर आम्ही आवर्जून त्या ठिकाणी येऊ, परंतु राजकारणाच्या माध्यमातून तू जे कार्य करायला लागलेस या धनदांडग्या लोकांना विरोध करून यांच्या जुलमीगिरीला आम्ही बळी पडलेले आहोत, यांना आम्ही विरोध करून तुझ्यासोबत येऊ शकत नाही. जर तुझ्यासोबत आम्ही जर आलो तर आमच्या आर्थिक नाड्या बंद केल्या जातील, आमच्यावरती एक प्रकारचा दबाव निर्माण केला जाईल, अशा प्रकारचं वातावरण या उमरग्यामध्ये होतं. माझ्याकडे एक अल्टो गाडी होती नाथजी. त्या अल्टो गाडीमध्ये मी मागच्या पाठीमागे लिहिलं होतं महाराष्ट्र नवनिर्माण सेना तालुका अध्यक्ष उमरगा. परंतु वेळ अशी होती की माझ्या गाडीमध्ये ड्रायव्हर मीच, तालुका अध्यक्ष मीच, त्या ड्राय गाडीचा किन्नर मीच आणि कार्यकर्ता मीच, कारण कुणी बसायला तयार नव्हतं. इतकी दहशत या उमरगा तालुक्यामध्ये या हरामखोर सत्ताधाऱ्यांनी निर्माण केलेली होती. तशा वातावरणामध्ये सुद्धा आम्ही पक्ष वाढवला. पक्ष वाढवत असताना पक्षाची तर कुठली आर्थिक मदत नव्हती. पक्षाचे जे राजसाहेब ठाकरे यांच्या पाठीमागे जी लोक गेली होती ही सर्व लोक कुण्या ना कुण्या पक्षाची जोडे उचललेले लोक होती आणि अशा लोकांना न जात असल्यामुळं, कुठल्या प्रकारचं इतर पक्षामध्ये किंमत नसल्यामुळं या लोकांना पद मिळाली आणि त्या पदाचा गैरवापर ही हरामखोर वरली टगे मंडळी करायला लागली. शाहराज मानेसारख्या एका सच्च्या कार्यकर्त्याला, एका व्यापाऱ्याला फक्त खिशामध्ये पैसा, याच्या गाडीखाली गाडी आहे आणि या गाडीचा आणि याच्या पैशाचा आणि याच्या डेअरिंगचा आणि याच्या दहशतीचा आणि याच्या कार्य करण्याच्या कौशल्याचा आम्हाला कुठेतरी फायदा होईल अशा प्रकारचे टगे हे माझ्यावर लपून बसलेले होते. हे मला त्यावेळेस कळालं नव्हतं.
जसा जसा मी कार्य करत चाललो, जसा जसा मी या उमरगा शहरामध्ये या महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं जाळं निर्माण करायला लागलं, त्यावेळेस या लोकांना कळून चुकलं की हे कालचं भिकारचोट कार्ट, हे कुठलंही काम न करू शकणार, आम्ही याला नालायक समजलो होतो, परंतु हे नालायक आज आमच्या सत्तेला कुठंतरी खिंडार पाडू शकतोय, अशा प्रकारची ताकद याच्या पाठीमागे तयार झालेली आहे. तेव्हा माझ्यावरती कटकारस्थान करण्याचं षडयंत्र या लोकांनी चालू केलं आणि म्हणून माझं घरदार सुद्धा विकून मी मन-, मी मनसेमध्ये काम केलं होतं. इतका मी त्याग केलेला कार्यकर्ता जवळजवळ तीस ते पस्तीस लाखाला ह्या मनसेने, या राज ठाकरेच्या पार्टीनं माझं घर बुडवलं. एवढं कार्य करत असताना सुद्धा समाजातून, तळागाळातून गोरगरीब जनतेचे मी काम करत असल्यामुळं अनेक गावामध्ये शाहूराज मानेनं बरं ते पक्ष सोडला असेल, माझ्यावरती अनेक प्रकारचे कटकारस्थान करण्यात आले. लोकसभेच्या माध्यमात माध्यमातून अनेक दुसऱ्यानं एक उमेदवार दुसरा थांबलाय, दुसऱ्या उमेदवारानं गेलाय, तिसऱ्याच उमेदवार मध्ये येऊन फोटो काढून घेतोय, पुन्हा तर स्टेजवर दाखवतोय आणि मग हा कुठंतरी बोललं पाहिजे हा विचार माझ्या मनामध्ये आला. परंतु लोकसभेला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा उमेदवार नव्हता. अडीच ते तीन वर्ष आम्ही बॉम्ब मारून या तालुक्यातल्या पुढाऱ्यांच्या सर्व कुंड्या लोकांच्या समोर मांडल्या. लोकांच्या मनामध्ये जे धगधगत होतं, लोकांच्या मनामध्ये जे क्रांती करण्याचा विचार होता, तो विचार आम्ही व्यासपीठाच्या माध्यमातून आम्ही लोकांसमोर मांडला होता. लोकांच्या मनामध्ये एक आशा निर्माण केली होती की आम्हाला आमच्या आमच्या सर्वसामान्य जनतेला कुठेतरी एक उभरतं नेतृत्व आम्हाला मिळतंय आणि त्या नेतृत्वाला आम्ही सहकार्य केलं पाहिजे आणि ह्या सर्व धनदांडग्या लोकांची सत्ता उलटून टाकली पाहिजे, अशा प्रकारची भावना लोकांच्या मनामध्ये झाली होती. तेवढा आत्मविश्वास त्या शाहूराज मानेनं लोकांच्या मनामध्ये जागृत केला होता. परंतु झालं उलट. आम्ही म्हणलं बाबा दगड दे, त्या मनसेच्या नावानं एक गाढव दे, त्या गाढवाला सुद्धा आम्ही प्रचार करू, कारण आम्ही काम केलंय, आम्ही काम केले जर तुम्हाला मान्य असेल आणि हे सर्व सत्ताधाऱ्यांनी जरा उमरग्याचं वाटोळं जर केलंय असं तुम्हाला वाटत असेल तर आमच्या गाढवाला मतदान करा. आणि यांची नफरत किती आहे, आमच्या मनामध्ये किती यांच्या विरुद्ध एक संघर्ष पेटलेला आहे ते कुठंतरी दिसेल अशा प्रकारची भावना आमच्या मनामध्ये होती. परंतु या राज ठाकरेंना आमची ती भावना पूर्ण जेरीस टाकली आणि आमचा पूर्ण आत्मविश्वास खचून टाकला. आणि अशा तसे सर्व दंडदांडी आमच्या उमरग्यामध्ये अनेक लागून गेलेले आहेत नाथजी. जर असं कुणी पुढे चाललं रे चाललं त्याचे कसे पाय कापायचे हे आमच्या उमरग्यातल्या पुढाऱ्याला बरोबर समजत, बरोबर ह्यांचे चेले पेले सगळे सुटतात.
कुणीतरी त्याचाच एखादा लेचा पेचा आमच्यामध्ये सोडतात आणि आमच्यामध्ये जर आला आम्हाला वाटतं हरामखोर ते पक्ष सोडून आमच्यापर्यंत आलंय, परंतु ही हरामखोर अवलाद तिची दलाली करायला आमच्यापर्यंत आलंय हे सुद्धा आम्हाला कळालं नव्हतं. कारण राजकारणामध्ये आम्ही नवीन होतो. मी पहिल्यांदाच सांगितलं, आमचा पिंड हा राजकारणी नव्हता, माझा बाप विलासराव देशमुख नव्हता, माझा बाप बाळासाहेब ठाकरे नव्हता आणि माझा बाप राहुल गांधी नव्हता. मला असंच व्यासपीठ मिळालं नाही तर हे व्यासपीठ तुमच्या आणि आमच्या माध्यमातून तयार झालेलं व्यासपीठ आहे. आणि म्हणून या राज